दहावीची परीक्षा कॉपीमुक्त व्हावी यासाठी बऱ्याच उपाययोजना करण्यात आल्या. भरारी पथकांची नेमणूक केली गेली, पण परभणीत कॉपीचा प्रकार थांबताना दिसत नाहीये. बरं, कॉपी पुरवणारे हे दुसरे तिसरे कोणी नसून मास्टरच असल्याचं उघड झालंय. यातल्या दहा मास्टरांना ताब्यात घेण्यात आलंय.
परभणीत कॉपींचा सुळसुळाट, कॉपी पुरवणारे दहा मास्तर ताब्यात. ऐनवेळी धाड टाकत उघड केला गैरप्रकार. परभणीत दहावीच्या परीक्षेत मोठा गैरप्रकार आढळून आलाय. विद्यार्थ्यांना मास्तरच कॉपी पुरवत असल्याचा खळबळजनक प्रकार इथं दिसून आलाय. पूर्णा तालुक्यातल्या हायटेक माध्यमिक विद्यालयात संस्थाचालक, वसतिगृहाचे कर्मचारी परीक्षार्थींना कॉपी पुरवत होते. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी बी पी पृथ्वीराज यांनी अचानक भेट दिल्यानंतर हा गैरप्रकार उघडकीस आलाय. दहावी बारावीच्या परीक्षा कॉपीमुक्त व्हाव्यात यासाठी हर प्रकारे प्रयत्न करण्यात आलेत, मात्र कॉपी काही थांबत नाही. किमान कॉपी पुरवणाऱ्यांना ताब्यात घेतल्यावर कठोर कारवाई करावी, म्हणजे पुन्हा असे प्रकार करण्यास कोणीही धजावणार नाही.
काल मी एक भरारी पथक सोबत हायटेक विद्यालय, तालुका पूर्णा, केंद्र क्रमांक चार हजार सत्तावन्न तिथे एक सरप्राईज व्हिजिट दिली होती. तर ते शाळामध्ये आम्हाला चौदा केसेस, COPY CASES आढळले. त्याच्यामध्ये मुलांकडे कॉपी चिट्स होती. तर हे दहा जे व्यक्ती, अनऑथराईज व्यक्ती प्रेझेंट होते तिथे, त्यांच्याविरुद्ध मी Maharashtra copy act nineteen eighty two त्याची कलम सात आहे, त्याच्या अन्वये एफ आय आर दाखल केलेला आहे आणि आम्ही एम पी एस पीला सुद्धा शिफारिश करणार हे बोर्डला हे सेंटर रद्द करण्यासाठी.
दहावीची परीक्षा प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची असते, कारण त्यावर भविष्य ठरत असतं. पण कॉपी करून स्वतःचं आयुष्य विद्यार्थी का अंधारमय करून घेतायत, हाच खरा प्रश्न आहे. Rajesh Katkar, Saam T V, Parbhani.